बालभारती कथा विश्व. अशी आमुची मुले. वडाच्या पारंब्या लोंबतात लोंबतात, त्यांचेच झोपाळे झुलतात झुलतात, झुलत्या झोपाळ्यावर बसतात बसतात, अशी आमुचे मुले रानाची ती फुले. धीट बाई धिटुकली धिटुकली, भीत नाही पिटुकली पिटुकली. छोटे मोठे डोंगर चढतात चढतात, कोल्होबाच्या मागे धावतात धावतात, लांडग्याची खोड मोडतात मोडतात, अशी आमुचे मुले रानाची ग फुले. धीट बाई धिटुकली धिटुकली, भीत नाहीत पिटुकली पिटुकली. भरभर झाडावर चढतात चढतात, खणखण कुदळीने खणतात खणतात, पोरांची लावणी करतात करतात, अशी आमुची मुले रानाची ग फुले. धीट बाई धिटुकली धिटुकली, भीत नाहीत पिटुकली पिटुकली. उन्हा तान्हात हिंडतात हिंडतात, वाऱ्या पावसात भिजतात भिजतात, थंडीचा कडाका सोसतात सोसतात, अशी आमुची मुले रानाची ग फुले. धीट बाई धिटुकली धिटुकली, भीत नाहीत पिटुकली पिटुकली. अशी आमची मुले. छान अशी कविता कशी वाटली तुम्हाला? छान आहे ना? आवडली असेल कविता तर कमेंटद्वारे नक्की कळवा आणि बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. धन्यवाद.